अक्कलकुवा धडगाव या मतदारसंघात जे मतदार आहेत त्यांना मी आवाहन करेल की राजकुमारजी रोट साहेब जे भारत आदिवासी पार्टीचे नेते आहेत, ते जाहीर सभेला येणार आहेत. जाहीर सभा मोलगी येथे, मोलगी तालुका अक्कलकुवा येथे 17 तारखेला रविवारी आहे. साधारणतः 9 ते 11 अशी वेळ आम्हाला शासनाने दिलेली आहे. तर या सभेमध्ये भारत आदिवासी पार्टीचे विचार, जाहीरनामा आणि एकूणच आमचा दृष्टिकोन, विजन या ठिकाणी ऐकण्यासाठी आणि राजकुमार रोट यांचे जो काही विचार आहे की ज्याच्यामुळे या विकासाचं कशा पद्धतीने दिशा असावी, या मतदारसंघाचा कसा आम्ही विकास करणार आहोत आणि एकूणच आमच्या या भारत देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भारत आदिवासी पार्टीचं कसं मिशन वर्क आहे, तर त्या अनुषंगाने ते विचार मांडणार आहेत. आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो की बिरसा मुंडांची आज जयंती आहे, त्यानिमित्ताने सुद्धा आज सर्व आम भारत देशातील आणि आपल्या मतदारसंघातील आदिवासींना आणि आम पब्लिकला, लोकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे आपल्या या जाहीर सभेमध्ये 17 तारखेला लोकांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.